या सात सवयींना दूर केल्याशिवाय सुख कधीच मिळू शकत नाही. स्वामी समर्थ हे केवळ अवतारी पुरुष नव्हते, तर ते चालते बोलते ब्रह्म होते. त्यांच्या वाणीत एक विलक्षण ताकद होती, जी पापाचं उच्चाटन करते आणि भक्ताचं रक्षण करते. स्वामींनी त्यांच्या भक्तांना नेहमी एक गोष्ट सांगितली, आयुष्य बदलवायचं असेल तर आधी स्वतःतले दोष ओळखा. आज आपण पाहणार आहोत अशा सात सवयी ज्या जर तुम्ही आयुष्यातून दूर केल्या तर दुःख, गरिबी आणि अशांती कायमची दूर होईल. पहिली सवय, दुसऱ्याच्या यशावर जळफळाट. जिथे जळफळाट असतो तिथे कृपा टिकत नाही. दुसऱ्याच्या यशातही आनंद मानायला शिका. दुसरी सवय, आळस. प्रयत्नाशिवाय फळ मिळत नाही. आळस हा स्वतःच्या जीवनाचा शत्रू आहे. तिसरी, रागावर नियंत्रण न राखणं. स्वामी समर्थ म्हणतात, राग हे आत्म्याचं नुकसान करतं. शांत राहणं हीच शक्ती आहे. चौथी, निराशा पसरवणं. स्वतः नकारात्मक असणं वेगळं, पण दुसऱ्यांनाही खचवणं म्हणजे पाप आहे. पाचवी, नास्तिकता आणि शंका घेणं. ज्याचं मन श्रद्धेने भरलेलं नाही त्याच्यावर देवाची कृपा होणार कशी? सहावी, चुगली करणं आणि खोटं बोलणं. स्वामी म्हणतात, सत्य आणि मौन या दोन गोष्टी जीवनात ठेवल्या की आत्मबल वाढतं. सातवी, कधीच समाधान न वाटणं. जे आहे त्यात सुख मानता आलं तर जे मिळणार आहे ते लवकर मिळतं. ही सात सवयी जिथे असतात तिथे दैवी शक्ती दूर पळते आणि जिथे स्वच्छ मन, श्रद्धा आणि चांगली कर्म असतात तिथे स्वामी स्वतः येतात, संकटापासून तुमचं रक्षण करतात. आजच स्वतःकडे बघा आणि या सवयी तुमच्यात नाहीत ना याचा विचार करा.